मध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नंबर 1 मध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 4 जानेवारी 2025, अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या महानगरपालिकेच्या आचारसंहिता सुरू असून 15 जानेवारी 2025ला राज्याच्या निवडणुकामध्ये मतदान होणार आहे. मतदान करणे हा लोकशाहीमध्ये सर्वात मोठा अधिकार आहे. 7 ते 8 वर्षानंतर आता आपण नगरसेवकांना मतदान करतोय, हे खूप चांगलं आहे. पण एका आता उदाहरण घ्यायचं असेल, छत्रपती संभाजीनगर घ्या, जालना महानगरपालिका घ्या किंवा इचलकरंजी महानगरपालिका घ्या, ज्या ठिकाणी उमेदवारांना आपले लोक, आपले मतदार मतदान करणार आहे. पण हे मतदान करत असताना जेव्हा मतदान झाल्यानंतर 16 तारखेला मतमोजणी होईल आणि काही दिवसातच त्याचा निकालही समोर येईल. पण निकाल आल्यानंतर महाराष्ट्राच्या विकासाकरता ज्यांना मिनी मंत्रालय म्हणून ओळखलं जातं, जिल्हा परिषद असेल किंवा ती आता छोटी महानगरपालिका असेल, अर्थात छोटी महानगरपालिका छोट्या शहरासाठी असेल, पण मोठी महानगरपालिका आर्थिक जडे मजबूत करतात आणि त्या शहरांना खऱ्या अर्थाने ताकद देण्याचं काम मेयर करतो, अर्थात महापौर करतात. आणि याच्यामध्ये काही सभागृह नेते असतात, काही स्थायी समितीचे सभापती असतात. स्थायी समितीचे सभापती शहराच्या विकासाकरता निर्णय घेतात. त्यातून अर्थसभापती येतो, अर्थपूर्ण राजकारण होतं. शहराला विशेष अर्थसभापती लाभत असल्याने विकासाला चालना मिळत असते. महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, मराठवाड्याला न्याय भेटला पाहिजे, मराठवाड्याचा दुष्काळ हटला पाहिजे, मराठवाड्याचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे, हे आपण वर्तमानपत्रामध्ये, चॅनलमध्ये, मीडियातून ऐकतोय. पण प्रत्यक्षात मराठवाड्यातून किती नेते, किती पक्षप्रमुख, किती आमदार, किती खासदार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये बोलतात हो? आज हा तुम्हाला आम्ही प्रश्न करतो. जालन्याचे एक अर्जुन खोतकर सट्टा, बट्टा, मटका, गुन्हेगारी या विषयावरती अर्जुन खोतकर बोलतायत. जालन्यात एकच आमदार आहे का अर्जुन खोतकर नावाचीच? बाकीचे आमदार कुठे आहेत? किती आमदार आहेत जिल्ह्याला? 5 आमदार विधानसभेचे आहे, 3 मेंबर विधान परिषदचे आहे. जालना लोकसभेचं उदाहरण घेऊया आपण. जालना लोकसभेला खासदार कोण आहे आज? जर लाईव्हमध्ये कोणी जर असेल आमचे प्रेक्षक, त्यावर आपला रिप्लाय देऊ शकता. रिप्लाय दिला तर स्वागत आहे. जालना लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब आहेत, जे जालना लोकसभातील शहर पळशी, छत्रपती संभाजीनगर तालुक्यातीलच त्या परिसरात त्यांचं गाव आहे. शहर पळशी परिसरात गाव आहे त्यांचं. शहर पळशीच्या शेजारचंच गाव आहे त्यांचं. आणि त्यांची फुलंब्री मतदारसंघातून ते आमदार होते पूर्वी. 2009ला सुरुवातीला ते उभा राहिले लोकसभेला, पण तत्कालीन मंत्री रावसाहेबजी दानवे पाटील यांनी त्यांचा निसटता पराभव त्या ठिकाणी केला. 14ला पुन्हा दानवे साहेब निवडून आले, 19ला पुन्हा दानवे साहेब निवडून आले, 24ला कल्याण काळे विजयी झाले. कल्याण काळे विजयी होण्यामागं त्याचं महत्त्वाचं एकच कारण आहे, या मतदारसंघात संतोष कोल्हे पाटील उभा राहणार होते, पण महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी आग्रह धरला, त्यांना विनंती केली, ज्याच्यामध्ये माणिकरावजी ठाकरे, माजी गृहमंत्री अनिल देशमुख सहित राजेजी टोपे, चंद्रकांतजी खैरे, अंबादासजी दानवे, भास्कर आंबेकर, अरविंदजी सावंत पासून अनेक नेत्यांचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये कोल्हे यांनी त्यांची विनंती मान्य केली. त्यांना हे सांगितलं होतं संतोषजी कोल्हे यांनी की आम्हाला लोकसभेच्या 12 जागा द्या. 12 जागा त्यांना नाकारल्या गेल्या. विरोधी पक्षनेतेपद नाकारलं गेलं. एवढं मुस्कट डाबीचं राजकारण त्यांनी सहन केलं. ते सहन करून महाविकास आघाडीतला दिलेला शब्द पाळला. त्यांचे 16 ते 18 खासदार विजयी केल्यानंतर विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाले असते, पण त्यांना प्रचंड ताकद संतोष कोल्हे पाटील यांनी दिली. मधल्या काळात जेवढ्या काही त्यांचा संवाद होत गेला, मैत्रीपूर्व त्यांचा संवाद होत गेला. आजही राहुल गांधी यांच्याबद्दल त्यांच्या कामावर आम्हाला आनंदच आहे, पण त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे ती तर कुठे बदलली पाहिजे होती. मग भारत यात्रा राहुलजी गांधी यांनी काढण्यासाठी राजकारण केलं का, किंवा राजकारणाचे प्रश्न समजून घेण्यासाठी भारत यात्रा काढली का? आणि ज्याच भारत यात्रा काढणाऱ्या योद्धा असणारे संतोष कोल्हे पाटील यांच्या भारताप्रती असलेल्या प्रेमापोटी राहुल गांधी यांनी त्यांना साधे 3 राज्यसभेचे मेंबर दिले नाहीत किंवा त्यांच्या पक्षात 3 राज्यसभा सदस्य दिले नाहीत. त्यावरती उद्धवजी ठाकरे यांचे संजय राऊत हे तोंड गिळून, अर्थात मूग गिळून गप्प का बसलेत? याचं उत्तर महाराष्ट्राच्या मराठी माणसाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान असणाऱ्या बहुजन समाजाला तुम्ही कधी देणार आहे?
जयंत पाटील यांनी राजू शेट्टी यांना सांगितलं होतं की तुम्ही महाविकास आघाडी निवडणूक लढवा, लढवली असती तुम्ही झाली असते. मग राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत उभा होते, तर मग जयंत पाटलांनी जर तिथं जर हातकणंगले लोकसभेला उमेदवारच दिला नसता आणि जर शेट्टीला समर्थन दिलं असतं तर मग राजू शेट्टी खासदार झालेले तुम्हाला आवडत नव्हती का? संतोष कोल्हे पाटील यांना जर तुम्ही उमेदवारी दिली असती तर बिघडलं असतं कुठं? तरीसुद्धा त्यांचा पाठिंबा घ्यायचा आणि त्यांचाच ताकदीवर निवडून यायचं आणि मात्र त्यांना विसरून जायचं, असं कसं तुम्ही राजकारण करताय? महाराष्ट्राची जनता ही सर्व बघत होती, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आज महापालिकेची आचारसंहिता आहे, पण बुलंद सेना पक्षप्रमुखांनी 2029च्या राजकारणामध्ये 280 लोकसभेला उमेदवार देणार आहेत. हे उमेदवार 280 मतदारसंघात संतोष कोल्हे पाटीलच खासदार होणार नाही, तर 280 मतदारसंघात गरीब, भारतातील गरीब माणूस, रोटी कपडा मकानसाठी ज्यांनी सातत्याने आवाज बुलंद केला, सामान्य माणूस बुलंद केला, सामान्य माणसाची शक्ती त्यातून निर्माण झालेली आहे, असे लोक त्यातून उभा राहणार आहेत. मग तो मतदारसंघ जालना लोकसभा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बारामती असेल, पुणे असेल, नगर असेल, शिरूर असेल, शिर्डी असेल, दिंडोरी असेल, जळगाव असेल, रावेर असेल, गांधीनगर असेल, सवाई माधोपूर असेल, गोवा असेल, बेळगाव असेल, तेलंगणाचा काही एरिया असेल, कर्नाटकमध्ये असेल, तामिळनाडूत असेल किंवा मग केरलामध्ये असेल, का हिमाचल प्रदेशमधला मंडी नावाचा लोकसभा क्षेत्र असेल, ज्याच्यामधून एक खासदार सध्या संसदेत गेली आणि त्या खासदार एक बॉलिवूडच्या प्रसिद्ध अभिनेत्री आहेत, पण त्यांना राजकारणामध्ये येण्यासाठी बॉलिवूडचा त्याग करायची गरज का आली हे उत्तर भारतीय जनता पार्टी देत नाही आणि त्या नेतेसुद्धा लोकसभेला सांगत नाही. असं होतं, आम्हाला त्यांच्या अभिनयाशी काही घेणं देणं नाही, पण मात्र त्यांनी मंडीचा विकास करण्यासाठी, तिथल्या लोकांना न्याय देण्यासाठी त्या मतदारसंघात फिरलं पाहिजे. अतिवृष्टीग्रस्तांना न्याय देण्यासाठी संतोष कोल्हे पाटील यांनीच महाराष्ट्रातून आवाज बुलंद केला. नंतर सेंट्रल गव्हर्नमेंटने त्याच्यावरती पॅकेज देण्याची मान्य केलं. त्यावरती कृषी मंत्री असलेले तुमचे चव्हाण साहेब यांनी त्यावरती वाशिमच्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्र शेतकऱ्याशी थेट संवाद साधला आणि हिमाचल प्रदेशबद्दलही मत व्यक्त केलं. नंतर त्यांनी 3 टीम महाराष्ट्रात दौऱ्यावर पाठवल्या. अर्थात ते स्वतः पण काही भागात आले, पण आमच्या मराठवाड्यात काही आम्हाला ते दिसले नाहीत. दिसले असते तर आम्ही त्यांचं कौतुक केलं असतं.
समजून घेण्यासारख्या गोष्टी आहेत. महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण, मुंबई, पुणे, नाशिक या सर्व भागातल्या विकासाच्या रेल्वे प्रश्नाविषयी गंभीर आहेत. 1947पासून 2025पर्यंत रेल्वेचे प्रश्न जैसे ते तैसेच आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही महाराष्ट्राचा विकास केला आहे. ठीक आहे, विकास केला आहे तर त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आहे. मग मराठवाड्यातील 1947च्या नंतर मनमाडपासून तर धर्माबादची जी रेल्वे लाईन आहे ती दुहेरीकरण करण्यासाठी 2009पासून कोणी प्रयत्न केले, कोणत्या नेत्याने प्रयत्न केलं, तर त्या नेत्याचं नाव आहे संतोष कोल्हे पाटील. सातत्याने रेल्वे मंत्री लालू प्रसाद यादवपासून इतर रेल्वे मंत्र्यापर्यंत पाठपुरावा केला. त्याच्या अगोदर ममता बॅनर्जी या रेल्वे मंत्री होत्या, ज्या आज मुख्यमंत्री आहेत तृणमूल काँग्रेसच्या. स्वाभिमानाने ते काम करतायत, हे पण सांगितलं पाहिजे. उद्या मुख्यमंत्री जालन्यामध्ये येत आहे, त्यांनी महायुतीच्या घटक पक्षाला कशा पद्धतीने न्याय देतात हे सुद्धा मतदारसंघातल्या जनतेला सांगितलं पाहिजे. आणि एकनाथ शिंदे, अजितदादा यांनाही आमचा एक सवाल आहे, सत्तेत तुम्ही आहात, ती सत्ता तुम्हाला कोणामुळे भेटली हे महाराष्ट्र जनतेला सांगा. आणि बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांना तुम्ही यांच्या कार्यकर्त्यांना शक्ती कधी देणार आहेत ते पण सांगा. त्यांच्याकडून सत्ता घ्यायची आणि त्यांना दूर ठेवायचं हे मात्र जमणार नाही. अर्जुन खोतकर यांना तुम्ही कधी मंत्री करणार आहेत ते पण सांगा. बबनराव लोणीकर यांना कधी मंत्री करणार आहेत ते पण सांगा. का पंकजा मुंडेंना तुम्ही जालन्यात पालकमंत्री ठेवायचं, बीडवरून इकडं तुम्ही पाठवणार त्यांना, त्यांची पण धावपळ करणार. त्यापेक्षा त्यांची पंचायत करण्यापेक्षा त्यांना बीड किंवा धाराशिव नाही लातूरला पालकमंत्री करा. आणि जालन्याला पर्यायी संजय शिरसाट आहे, नरहरी झिरवळ आहे, अर्जुन खोतकर आहे, यांच्यापैकी कोणालाही पालकमंत्री करा, चलेल आम्हाला. आणि ते नाही जमत असेल तर तुम्ही आणखी एक उपमुख्यमंत्री तयार करा बुलंद सेना पार्टीचा, त्यांच्याकडे तुम्ही सत्ता द्या जालना संभाजीनगरची. संजय शिरसाट यांना तुम्ही नाशिकला पाठवा ना, काय फरक पडतो. आणि ठाणे मतदारसंघ असेल किंवा आणखी इतर मतदारसंघ असेल, 280 मतदारसंघात बुलंद सेना पुऱ्या ताकदीने उतरलेली आहे. आज बुलंद सेना पार्टीने सवाई माधोपूरमधून एका महिलेने, तरुण महिलेने उमेदवारी मागितली त्यांना पार्टीकडे, आणि गोपाळ शर्मा नावाच्या उमेदवाराने सुद्धा उमेदवारी मागितलेली. अर्थात ती जागा आम्ही लढतोय, कारण तो मतदारसंघ टायगर आहे, टायगरचा एरिया आहे त्या मतदारसंघात. अर्थात वाघाचं प्रचंड प्रमाण त्या मतदारसंघामध्ये, आणि त्या वाघाच्या मतदारसंघात वाघच जातोय तुमच्या भेटीला. पण मात्र संतोष कोल्हे पाटील गृहमंत्री अमित शहा यांची नवी दिल्लीत भेटीला जाणार आहेत आणि टायगर येतोय भेटीला अशा प्रकारची Tv बुलंद सेनेला बातमी लागली. आणि ती बातमी लागताच आर्यन नावाच्या एका भामट्याला ती बातमी इतकी अवघड वाटली की त्याच्यावरती त्यांनी उलटं मत व्यक्त केलं. आमचा एकच प्रश्न आहे, अशा उलटं मत व्यक्त करणाऱ्यांचा टांगा आणि घोडे यांचा बंदोबस्त गृहमंत्री अमित शहा करणार का? हा साधा आणि सरळ प्रश्न आहे. त्याबद्दल भारताचे पत्रकार साप्ताहिकचे असतील, चॅनलचे असतील, Tv चॅनलचे असतील, दैनिकचे असतील, हे मूक गिळून शांत बसणार की संतोष कोल्हे पाटील यांना साथ देणार? कारण ते स्वतः पत्रकार आहेत, साप्ताहिकचे आहेत, चॅनलचे आहेत. आणि जर त्यांनी पत्रकारितेचा अपमान केला असेल त्या आर्यन नावाचा, तर त्याचा तुम्ही निषेध करणार का? हा सर्व प्रिंट मीडिया, साप्ताहिकवाले, चॅनलवाले, दैनिकवाल्यापासून तर सर्वांना हा आमचा सवाल आहे. कारण हा पत्रकारितेचा अपमान आहे, लोकशाहीचा अपमान आहे, लोकांनी लोकांसाठी चालवलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानाचा अपमान आहे. याचा तुम्ही बदला घेणार का? आणि याच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे आणि नंतरच मुंबईत येऊन महानगरपालिकेच्या मराठी मतदानाचं, मराठी जनतेचं मतदान मागावं, नसता मुंबईत महानगरपालिकेत प्रचारात येण्यासाठी आग्रह करणाऱ्या भारतीय जनता पार्टीने याचं पण उत्तर दिलं पाहिजे. स्वराज्याचा बुलंद आवाज Tv बुलंद सेना आपण बघतोय. याच दरम्यान अर्जुन खोतकर यांचाही फोन येतोय. आपण थोड्या वेळाने त्यांचा फोन घेऊया. पण कमीत कमी Tv बुलंद सेनेला प्रचंड प्रेक्षकांनी लाईक दिली आहेत. प्रेम जाधव जालन्याचे सामाजिक कार्यकर्ते म्हणतात, कोल्हे साहेब तुम्ही जर आम्हाला लोकसभेची उमेदवारी दिली तर मी आंबेडकर नगर अर्थात महूमधून लोकसभा लढण्यासाठी तयारीत आहे. तर डॉक्टर अच्युतराव मोहिते पाटील म्हणतात, मी परभणीमधून आपण मला लोकसभेची उमेदवारी दिली त्याबद्दल धन्यवाद, पण माझ्यापेक्षा आणखी कोणी चांगला उमेदवार असेल तर तुम्ही त्यांना उमेदवारी द्या, मी इतर मतदारसंघातून लढायला तयार आहे, असं अच्युतराव मोहिते पाटील म्हणतायत. स्वराज्याचा बुलंद आवाज Tv बुलंद सेना लाईक करा. जय महाराष्ट्र.